नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण जुन्या कुर्तीचा किंवा जुन्या साडीचा अतिशय छान आणि सुंदर रोजच्या कामामध्ये उपयोग कसा होईल हे या ठिकाणी बघणारच आहोत. पण त्याचबरोबर अशा काठपदर साडीची घडी कशी घालायची आणि ती कपाटात कशी व्यवस्थित ठेवायची हे देखील आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी एक कुर्ती घेतलेली आहे जी की चांगली आहे, परंतु तुमच्याकडे जर खराब झालेली कुर्ती असेल आणि जो कुर्तीचा समोरचा जो भाग असतो तो असा डिझाईनचा असतो, तर अशा कुर्तीला तुम्ही कधीच टाकून देऊ नका. आज आपण या कुर्तीचा रोजच्या कामामध्ये अतिशय छान असा नव्यासारखा उपयोग कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकतात ज्या स्लीव्ज आहे कुर्तीच्या त्या आपल्याला अशा आतल्या साईडला दुमडून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी या ठिकाणी घेतलेली आहे एक पिलो आणि जो समोरील जो कुर्तीचा डिझाईनचा जो भाग असतो तिथपर्यंत आपल्याला या ठिकाणी एक या पिलोला टाकायचा आहे. आणि बघा गळ्याकडचा जो भाग आहे तो असा ठेवायचा आहे आणि जो कट असतो कुर्तीला तिथपर्यंत आपली पिलो यायला हवी तोपर्यंत आपल्याला ही पिलो आतमध्ये या ठिकाणी घालून घ्यायची आहे. आणि बघा या ठिकाणी वरचा जो भाग असतो गळ्याकडचा त्याला अशा पद्धतीने व्यवस्थित आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अगदी आरामात ते फोल्ड देखील होतं. बिलकुल आपल्याला या ठिकाणी शिवायची देखील गरज नाही आहे किंवा कट देखील करायची गरज नाही. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा. आपण कुर्तीला थोडं काही डाग पडलं किंवा कलर खराब झाला की टाकून देतो, परंतु अशा वेळेस जर तुम्ही कुर्तीचा जर समोरील भाग जर तुमचा चांगला असेल तर त्या समोरील भागाचा अशा पद्धतीने तुम्ही फायदा करून घेऊ शकतात. बघा अशा पद्धतीने खालचा जो भाग आहे तो देखील आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे. सेम वरच्या साईडला आपण जसं दुमडवलं त्याच पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने देखील व्यवस्थित याला दुमडून घ्यायचं आहे. आणि याला पॅक करण्यासाठी तुम्ही एकतर सुई धाग्याच्या मदतीने याला शिवून घेऊ शकतात किंवा नसेल शिवायचं तर तुम्ही याला काटेपिनच्या मदतीने फिक्स देखील करू शकतात. आणि बघू शकतात अतिशय सुंदर पद्धतीची आणि सुंदर अशी छान पिलो कवर आपली तयार झालेली आहे, ज्यासाठी आपल्याला 0 रुपया खर्च या ठिकाणी आलेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतरची आपली दुसरी या ठिकाणी पद्धत जी आहे साडी घालण्याची जी पद्धत मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला रेग्युलर साडीची आपण जशी घडी घालतो त्या पद्धतीची साडी घडी घालून घ्यायची आहे. आणि बघा ब्लाऊजला जशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला देखील या साडीच्या वरच्या साईडला ब्लाऊजला ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे वरचा आणि खालचा दोघंही दोन फोल्ड आपल्याला करून घ्यायचे आहे. आणि खालचा जो भाग आहे तो वरच्या भागाच्या पॉकेट तयार होतं त्या पॉकेटमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि यानंतर बघा अतिशय पॅक ही घडी झालेली आहे, ज्यामध्ये आपण अतिशय सुंदर असा ब्लाऊज जो आहे तो देखील ठेवलेला आहे. आणि आता कपाटातून साडी कितीही पडल्या किंवा इकडे तिकडे आपण बॅगमध्ये कुठेही ठेवली तरी या साडीची घडी ही अशी आहे अशीच राहणार आहे. नक्की ट्राय करून बघा. तुमच्या देखील कपाटामध्ये खूप पसारा जर होत असेल तर अशा पद्धतीच्या घड्या नक्की घालून ठेवा. कितीही साड्या तुम्ही इकडे तिकडे टाकल्या, बॅगमध्ये जरी ठेवल्या तरीही घडी जी आहे ती मोडत नाही. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघा, या ठिकाणी मी दुसरी पद्धत, जुन्या साडीची पद्धत मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यासाठी मी साडीला 4 असे फोल्ड करून घेतलेला आहे आणि जो सेंटर आहे साडीचा त्याला अशा प्रकारे हाताच्याच मदतीने व्यवस्थित वरती पकडून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडला आपल्याला या ठिकाणी रबर बँडच्या मदतीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे. साडीला कुठे कट देखील करायचं नाही आहे आणि त्यानंतर यावरती ठेवायचे आहे पिलो. मी भरपूर असे व्हिडिओ जुन्या साडीचे काही यूज तुम्हाला याआधी देखील सांगितलेले आहे, त्यामुळे चॅनलला एकदा नक्की चेकआउट करा. आणि बघा, अशा पद्धतीने साईडचा जो भाग आहे मी या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने फिक्स करत आहे. हवं तर तुम्ही सुई धाग्याच्या मदतीने देखील याला शिवून घेऊ शकतात. बघा, त्यानंतर हे जे साईडचे जे भाग आहे ते देखील आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडत असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघा, आता हा वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अतिशय सुंदर आणि झिरो ऑफ कॉस्टवाला आपलं पिलो कवर या ठिकाणी जुन्या साडीपासून तयार झालेला आहे, ज्यासाठी आपण साडीला कट देखील केलेलं नाही आहे किंवा कापलेलं शिवलेलं देखील नाही आहे. आता तुम्हाला यापैकी कुठलं पिलो कवर जास्त आवडलं, कुर्तीचं किंवा साडीचं, ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. बघा, अशा प्रकारे आपण जुन्या साडींपासून अतिशय सुंदर असे पिलो कवर तयार करू शकतो आणि कुणाला कळणार देखील नाही की आपण हे जुन्या साडीपासून पिलो कवर तयार केलेले आहे. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडल्या असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.